Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या P Kokankar 04 या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही आज विरारला आलो आहे, रिसॉर्टला जातो आहे, superstar resort. तर इथं स्टेशनच्या बाहेर इथे थांबलो आहे. इकडे बक्यात आहे, तो पण ब्लॉग बनवतोय. तर थांबलो आहे आता आम्ही, पोरं येत आहेत, सर्व पोरं आहेत विरारला, अजून आलेत नाही अर्धे. तो आता ह्या साईडून रिसॉर्टला जातोय. इकडे पोरं आले, इकडून चाललो. इकडे पब्लिक बघा रिसॉर्टसाठी. इकडे सम्याद आहे, ही वाली गाडी आहे, ह्या गाडीतून जातोय आता ह्या साईडला. गाडी पूर्ण भरले, जातोय वरती, गाडी पूर्ण भरले. निघालोय आता,
किती मिनिटं इथून?
निघालोय, गाडी पूर्ण पॅक आहे, जातोय ह्या साईडला. <laughs>
पुढचा घे ना, चालू आहे.
रिसॉर्टला पोहोचलोय आता. गाडीमध्ये जाम कंटाळा आला, पूर्ण पब्लिक आहे गाडी. पोहोचलोय रिसॉर्टला. इकडे रिसॉर्ट आहे, तिकडे सर्व थांबलेत. पाऊस आलाय थोडा थोडा. हा साईडला बीच आहे, हा साईडला आहे, तिकडे बीच आहे, ह्या साईडला रिसॉर्ट आहे. इकडे पार्किंग, थांबले सर्व.
ते आलं रिसॉर्टचा, तिथे सिक्युरिटी चेक करते. या साईडला थांबलोय. रिसॉर्ट गर्दी खूप आहे. या साईडला इकडे लॉकर आहेत, इकडे थांबलोय, चाललोय चाललोय, जातो आतमध्ये. लॉकरच्या इकडे जातोय. लॉकर घेतलाय, लॉकर नाही सॉरी रूम घेतलाय. वरती चाललोय. बाकीची पोरं येतात पाठून. जाऊया रूमवर. रूम आहे,
त्यांना आवाज द्या. त्यांना मारलाय.
तिथून व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा एवढा
बावडा गायब होती.
हे रूम आहे आतमध्ये,
अरे टाक इथे दरवाजा इथे टाक.
रूम मध्ये आहे. इकडून बाहेर जातो. या साईडला आहे, इकडे वेवपूल आहे. आम्ही लवकर आलेलो पहिला. ते येत आहेत. नाश्ता करायला चाललोय. या साईडला चाललोय नाश्ता करायला. या साईडला रेन डान्स आहे, इकडून नाश्ता करायला चाललोय. नाही लाईन जाम आहे. नाश्त्याला पब्लिक बघा काय. तिथं प्लेट घेतलंय, तिथून मिसल पाव घेतोय. तिथं मिसल पाव घेतोय.
बस ते घेतला. या मिसल पाव खायला. पोरं सर्व बसले. पितो आता. नाश्ता केला, नाश्ता केला, चहा पितोय. चाय. ते कपडे चेंज करायला या साईडने जातो, या साईडून जातो, इकडून. पब्लिक जाम आहे. रिसॉर्ट मोठा आहे.